नमस्कार, आपण पाहत आहात LOKHIT LIVE NEWS channel, आवाज सर्वसामान्य जनतेचा. उमरखेड येथील जिल्हा परिषद शाळेच्या मैदानात लाभार्थी सन्मान मेळावा संपन्न. शनिवार दिनांक 28 सप्टेंबर 2024 रोजी उमरखेड येथील जिल्हा परिषद शाळेच्या मैदानात केंद्र शासनाने व महाराष्ट्र शासनाने विविध महत्त्वाकांक्षी योजनांच्या माध्यमातून लाभार्थ्यांना लाभ मिळाला व अजून मिळावा यासाठी या ठिकाणी विविध प्रकारचे स्टॉल लावण्यात आले होते. महिलांसाठी मेहंदी, लहान मुलांसाठी खेळणी, चाय पे चर्चा, लाडकी बहीण योजना, लाडका भाऊ योजना, वृद्धांसाठी वयोश्री योजना, सर्व महिलांसाठी बसमध्ये अर्धी तिकीट, लाभार्थी सन्मान यात्रा, 1 रुपयामध्ये विमा, वर्षातून 3 गॅस सिलेंडर मोफत. या ठिकाणी केंद्र व राज्य सरकारच्या अनेक योजनांची माहिती देण्यात आली. आपल्या जादूच्या कलेने जादूगर यांनी येथील सर्व लोकांचे लक्ष वेधून घेतले होते. यावेळी उमरखेड महागाव विधानसभेचे आमदार नामदेवराव ससाने, सामाजिक कार्यकर्ते भाविक भाऊ भगत, सामाजिक कार्यकर्ते किसनराव वानखेडे, सविताताई पाचकोरे, ॲडव्होकेट अस्मिता आढाव मॅडम, सुदर्शन पाटील रावते, परमानंद पाटील कदम, विठ्ठलराव वानखेडे, पुंडलिक भाऊ कुबडे, दिलीप काळे, सुनील भाऊ टाक, बबलू भाऊ मैद व शेकडो महिला, पुरुष, चिमुकली, पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
दोन कार्यक्रम महागाव तालुक्यामध्ये मागच्या 2 दिवसामध्ये पूर्ण झाले आणि आता उमरखेड शहरामध्ये 2 कार्यक्रम आणि ढाणकी शहरामध्ये 2 कार्यक्रम अशा प्रकारचे एकूण 5 कार्यक्रमाचं आयोजन आपण या ठिकाणी केलं. या कार्यक्रमाच्या माध्यमातून महाराष्ट्र शासनाच्या ज्या काही योजना आहेत या सगळ्या योजना लोकांपर्यंत पोहोचल्या पाहिजे आणि लोकांनी त्या सगळ्या योजनेचा लाभ अतिशय चांगल्या प्रकारे घेतला पाहिजे. अशा प्रकारचं आयोजन हे आपल्या महाराष्ट्राचे जे आपले सर्वांचे नेते आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी हे सगळं आपल्या हितासाठी या ठिकाणी काम केलं आहे. त्यामुळं ज्या ज्या जे लाभार्थी आहेत त्या सगळ्या लाभार्थ्यांनी या ठिकाणी यावं आणि आपला जे लाभ आहे ते लाभ या ठिकाणी घ्यावा. जसं या ठिकाणी बघितलं आहे आपण की इथं यांचे फॉर्म भरून घेणं सुरू आहे. आपल्या मुख्यमंत्री लाडक्या बहीण योजनेचे फॉर्म भरणं सुरू आहे. मुख्यमंत्री लाडका भाऊ या योजनेच्या ठिकाणी फॉर्म भरून घेणं सुरू आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्र शासनाच्या ज्या ज्या काही योजना आहेत त्या योजनांमध्ये मग महाराष्ट्र शासनाने कास्तकारांना त्या ठिकाणी 100% वीज बिल माफ केला असेल, परत कास्तकारांसाठी ज्या ज्या काही योजना आहेत ह्या सगळ्या योजनांची माहिती, त्यासोबतच भगिनींसाठीची माहिती, त्यासोबतच विद्यार्थ्यांसाठीची माहिती, ही सगळी माहिती आपल्याला या लाभार्थी सन्मान यात्रेच्या माध्यमातून या ठिकाणी मिळणार आहे. त्यामुळं माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की आपल्या आजूबाजूला जे कोणी असतील, आपले शेजारी, आपले आप्तेष्ट, आपले मित्रबंधू हे जे कोणी असतील या सर्वांना या सगळ्या संपूर्ण योजनेचा फायदा त्या ठिकाणी समजून सांगावा. आणि आज हा दिवसभर या ठिकाणी हा कॅम्प या ठिकाणी चालणार आहे. त्यामुळं आपल्या सगळ्या बांधवांनी, सर्व जनतेने ह्या कॅम्पचा या ठिकाणी लाभ घ्यावा आणि जास्तीत जास्त आपल्या माध्यमातून या कार्यक्रमाचं लोकांपर्यंत कशा प्रकारे पोहोचता येईल हाही प्रयत्न त्या ठिकाणी करावा. तसंच आपण हा प्रयत्न केलाच आहे, सगळ्या लोकांपर्यंत या कार्यक्रमाचं आयोजन आपण त्या ठिकाणी पोहोचवलं आहे. आता उद्याचा जो कार्यक्रम आहे हा आपल्या छत्रपती शिवाजी वार्ड बसवेश्वर महाराज मंदिर या मंदिरच्या परिसरामध्ये हा कार्यक्रम आहे. त्यामुळं ज्या लोकांना आज येता येणार नाही त्या लोकांनी उद्याला बसवेश्वर मंदिरामध्ये जाऊन या योजनेचा त्या ठिकाणी लाभ घ्यावा अशी मी सर्वांना या ठिकाणी विनंती करतो.
भारतीय जनता पार्टीचा, भारत माता की, दोन्ही हात, भारत माता की, भारत माता की, वंदे भारत भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. भारत.